गणेश उत्सवानिमित्त नाकोड सुपर मार्केट घेऊन आले आहेत 100 रुपयांपासून पुढे साडी व टी शर्ट. होलसेल दरात किराणा सामान देखील मिळेल. तर त्वरित भेट द्या नाकोड सुपर मार्केट, फतेपुरुज नाका, येवला. येवला वैजापूर महामार्गावरील खामगाव पाटी येथे पैठणीचे दुकान फोडून अज्ञात चोरट्याने लाखो रुपयांच्या पैठणी लंपास केल्या आहेत. खामगाव पाटी येथील अनिल कदम यांचे कदम पैठणी हे दुकान असून रात्रीच्या सुमारास चोरट्यांनी पाठीमागील बाजूचे पत्रे तोडून दुकानात प्रवेश करत दुकानातील महागड्या पैठण्या चोरी करून चोरटे पसार झाले आहे. एक वर्षापूर्वी देखील अशाच प्रकारे याच पैठणी दुकानात चोरी झाली होती. तरी वारंवार घडणाऱ्या या चोरीच्या घटनांना कधी आळा बसेल असा प्रश्न आता पैठणी दुकानदार करत आहे.
शनिवारी रात्री साधारणतः 2च्या नंतर कदम पैठणी आणि आदिश्री ॲक्वा खामगाव येथील दुकानाचं अज्ञात चोरट्यांनी दुकानच्या पाठीमागील 2-3 पत्रे खोलून आतमध्ये प्रवेश करून दुकानातील साड्या, लॅपटॉप, जवळपास 4-1 लाखाचा माल त्यांनी पसार केला आहे चोरी करून. आणि यापूर्वी एक वर्षापूर्वी चोरट्यांनी अशाच पद्धतीचं दुकान फोडून दुकानमधील मालाची चोरी केलेली होती. ती आता दुसऱ्यांदा चोरी झाली दुकानात. तरी प्रशासनाने याकडे काळजीपूर्वक लक्ष देऊन सदर आरोपींचा लवकरात लवकर शोध घेऊन योग्य ती कारवाई करावी.